नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, daya pawar सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी बलुतं हे आता आपण पाहत आहोत. यातील भागाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, आपल्या चॅनलवर कोणी नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमची मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. पाण्याच्या वाटेवरून झालेला वाद मात्र खूप दिवस धुमसत होता. गावच्या पश्चिमेला महारांची विहीर. पाणी आणावयास जायचं असेल तर गावातूनच, तेही मारुतीच्या देवळासमोरून जावं लागे. महारांच्या खालच्या अंगाला गावची विहीर होती. त्या विहिरीपाशी लोकल बोर्डाची पाटी होती. तिच्यावर लिहिलेलं असायचं, ही विहीर सर्व जाती धर्माच्या लोकांना खुली आहे. पण महार मंडळी त्या विहिरीवर केव्हाच दिसली नाहीत. महारांच्या विहिरीला मुबलक पाणी होतं, तेही काळभोर, खूपच रुचकर. उन्हाळ्यातही माठातल्या पाण्यासारखं थंडगार असायचं. मला तर लहानपणी सतत वाटायचं, हे खळगुटे एवढे येडे कसे? खरं म्हणजे आमची विहीर ही उंचावर आणि गावची विहीर खोलगट भागात. आमच्या विहिरीचं पाणी झिरपून त्या विहिरीत जात असावं. पण मला जे त्या लहान वयातही सुचत होतं ते मराठा मंडळींना सुचणं शक्य नव्हतं. चांभार मात्र आमच्या विहिरीचं पाणी कधीच पित नसत. त्यांना महारांच्या पाण्याचा बाट लागायचा. चांभार कुटुंबातील स्त्रिया मराठ्यांच्या विहिरीवर हंडाभर पाण्याची भीक मागत तासन तास बसायच्या. मनाचा खूपच कालवा व्हायचा. गावाच्या विहिरीला छान फरशी होती. चाक गरगरत असायचं, त्याचा आवाज सतत कानांवर आदळायचा. आमच्या विहिरीला मात्र रहाट नव्हते. कठड्यावर उभं राहूनच पोहऱ्यानं पाणी शेंदावं लागे. उन्हाळ्यात दुपारी विहिरीवर जाऊन तासन तास पाणी उपसून अंगावर घेणं हा आमच्या वयाच्या पोरांचा आवडता उद्योग होता. पाण्याला जाता येता महार बायकांची सावली मारुतीवर पडते, देव विटाळतो म्हणून एकदा गावकऱ्यांनी वाट बंद केली. विहिरीवर दुसऱ्या मार्गानं जायचं म्हणजे तळ्याच्या काठानं चिखलातून वाट तुडवायला लागायची आणि तीही मैलभर लांबची. महारांनी ही वाट खुली करावी इथून पुढे महारांनी ही वाट खुली करावी म्हणून गावाशी झुंज दिली. कोर्ट कचेऱ्या झाल्या. आमची वहिवाट आम्ही सोडणार नाही, वाटलं तर तुम्ही मारुतीला दुसरीकडे बसवा, असा आक्रमक मुद्दा महार मंडळी मांडत. हे भांडण चालू असताना एक चमत्कार झाला. तालुक्यात ह्याच दरम्यान एक ख्रिश्चन मामलेदार बदलून आलेला. हा ख्रिश्चन मामलेदार दुसरा तिसरा कुणी नसून एका काळचा महारच होता. महार मंडळींच्या दुखण्याची कळ त्याला समजली.
महारांना न्याय द्यायचा हे त्याच्या मनात ठसलं. महार एकदा का ख्रिश्चन झाला म्हणजे त्याचा बाट गावाला लागायचा नाही. ख्रिश्चन माणूस अधिकारी असला तर मग विचारायलाच नको. सारा गाव त्याच्या सेवेला रुजू. धामणगावाला भेट द्यावी, आमचा प्रश्न धजास लावावा म्हणून महार मंडळींनी मामलेदाराची भेट घेतली. आज तालुक्याचा मामलेदार म्हणून किस झाड की पत्ती म्हणून वागवतात, पण तो काळ म्हणजे ब्रिटिशांचा. मामलेदाराची गावाला भेट ठरली. ख्रिश्चन मामलेदारांनी जाहीर केलं की मी काही गावात उतरणार नाही. महारांच्या चावडीवरच त्यांनी बैठक बोलावली. आयुष्यात प्रथमच मामलेदार महारवाड्यात येणार. महारांना कोण आनंद झाला. गुढ्या तोरणांनी त्यांनी महारवाडा सजवला. चावडीला रंगरंगोटी केली. महार मंडळींनी मामलेदारांचं वाजंत्री लावून स्वागत केलं. भारी किमतीचा जरीचा पटका बांधला. पाटील तलाठी महारवाड्यात येऊन सरबराई करू बघत होते. गावच्या प्रमुख लोकांची बैठक बोलावली, तीही चावडीवर. मामलेदार गावात न येता महारवाड्यात उतरतो हा गावकऱ्यांना घोर अपमान वाटला. पण राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर न्याय कुणाला मागायचा? सारी मंडळी नाक मुठीत धरून महारवाड्यात आली. गावातल्या चार पाच म्होरक्या मंडळींवर केसेस भरल्या होत्या. सर्वांच्या माफीच्या सह्या घेतल्या. पुन्हा महारांना त्रास देणार नाही, वाट बंद करणार नाही असा लेखी जबाब प्रमुख म्होरक्याकडून लिहून घेतला गेला. बराच काळ जावजीबुवाकडे एका पत्राच्या नळकांड्यात हा लिहून घेतलेला जबाब होता. जावजीबुवा त्याला प्राणापलीकडे जपे. पुढे मी जेव्हा शिकलो सवरलो तेव्हा जावजीबुवा मला हे सारं काढून दाखवी, माझ्याकडून वाचून घेई. त्याला मुसला का असं काहीसं तो म्हणे. त्याची छाती अभिमानानं नुसती फुगून गेलेली दिसायची. सोन्याच्या मोहरांचा पिढीजात हंडा आपल्या वारसाकडे द्यावा तसा त्यानं मरताना हा ठेवा आपल्या मुलाकडे ठेवला आहे. मेलेल्या ढोराचं मांस तू खाल्लं आहेस काय? खरंच? कशी काय चव असते? असा प्रश्न अलीकडेच साहित्य सहवासमधील एका विचारवंतानं मला विचारलेला होता. त्यावेळेस मी गुदमरलो होतो, बावचळत बोललो. ज्या वयात मी हे मांस खाल्लं त्यावेळी चव आठवायचं वय नव्हतं. पोटाचा खड्डा भरणं एवढंच जाणत होतो. दुष्काळात विश्वामित्रानं कुत्र्यांची तंगडी खाल्ली किंवा महायुद्धाच्या वेळी मराठा पलटणीनं घोड्यांचं मांस खाल्लं म्हणून मी माझ्या खाल्लेल्या मुर्दाड मांसाचं समर्थन करणार नाही. ढोर मेलं म्हणजे महारवाड्यात नुसतं चैतन्य सळसळायचं एवढं मात्र खरं. त्यात बैल जर काड्यावरून मरून पडला असेल तर जादाच. असा बैल हा जादा ताजा असायचा. रानात कुठं ढोर मेलंय याची चाहूल महारवाड्यात यायला वेळ लागायचा नाही. आजच्या टेलेक्सपेक्षा त्या बातमीला वेग होता. आभाळात घारी गिधाडं विमानासारखी एकाच दिशेनं घिरट्या घालू लागली म्हणजे नेमकी पड कुठं पडलीये हे महार मंडळींना समजायचं.
गिधाडांनी पडीची नासधूस करू नये म्हणून त्यांची धावपळ चालायची. गिधाडं तरी केवढी? सहज पाच पन्नासांचा घोळका. पंख फडफडत तोंडानं मचाक मचाक आवाज करीत नुसता कलकलाट व्हायचा. अण्णाभाऊ साठे ह्यांनी त्यांच्या एका गोष्टीत गिधाडांना मखमली जाकीट घातलेल्या सावकारपुत्राची उपमा दिली आहे. दगड फेकला तरी थोडा वेळ दूर उडून जातील, पुन्हा लोचटासारखी पडीच्या दिशेनं सरकतील. त्यांना बहुधा महार मंडळींचा खूपच संताप येत असेल. त्यांच्या तोंडातला घास महार मंडळी हिसकावून घेत होती ना? गिधाडांचे हिंस्त्र डोळे, त्यांच्या धारदार चोची, मला वाटायचं माझाच पिच्छा करतात की काय? बरेच दिवस महारवाड्यात वशाट नाही, तोंडाची कशी चव गेलीय असं म्हणत म्हातारी माणसं खूपच खुश दिसायची. घरात असतील नसतील तेवढी भांडी, पाट्या, घमेली, पराती घेऊन माणसं धावायची. कातडं सोलीपर्यंत त्यांना दम नसायचा. त्यात बायांचा कालवा फार. आमच्या वयाची मुलं मात्र वेगळ्या कारणासाठीच खूप जमायचो. कातड्याला लागून पातळ चिलबाटाचा थर असायचा. त्याच्या साहाय्यानं डफडी, ढोलकं बनवता यायचं. तलवारीचा कचकोल किंवा रिकामा चिनपाट त्याला पुरा असायचा. चिलवाट ताणून बसवायचं आणि उन्हात वाळवायचं. एक दोन दिवसांनी चर्मवाद्यासारखे सूर उमटायचे. मेलेल्या ढोराला खांदा देणं हे काम म्हणजे आईचं दूध आठवणारं. प्रचंड मोठं लोढणं दोन माणसांनी खांद्यावरून वाहून आणायचं. जनावराचे चारी पाय करकचून बांधणे आणि त्यातून सुई ओढतात तसे लाकडी गुळगुळीत दंडाळ आरपार ठेवणे. एवढी पालखी घेऊन जावे असं ते दृश्य दिसायचं. गाय असेल तर तिचे केविलवाणे डोळे आकाशाकडे लागलेले बघताना पोटात कालवाकालव व्हायची. आजही ते डोळे आठवतात. आईच्या आणि गाईच्या डोळ्यात मला कमालीचं साम्य दिसायचं. आमच्या घरावर पाळी आली म्हणजे ढोरं वाहण्याचं काम आईवर यायचं. आईची ती जमझाक पाहावायची नाही. वाटायचं आपण थोडं मोठं असतो तर किती बरं झालं असतं. आईचा भार खांद्यावर झेलला असता. कुठल्याही गोष्टीचे वाटे घालण्याची महारवाड्यात परंपरागत पद्धत आलेली. आणेवारीच्या हिश्श्यात ते बोलत. एक महारवाडा म्हणजे बंदा रुपया. त्यात कुणाच्या हिश्श्याला आठ आणे तर कुणाला दिडकी अशी विषम वाटणी. त्यात समाजाच्या व्यवस्थेचं प्रतिबिंब दिसे. ज्या घराण्याचा विस्तार फैलावला असेल त्याच्या वाट्याला कमी हिस्सा यायचा. त्यांचे घरभावच त्यांच्या हिश्श्यात वाटेकरी असायचे. ज्यांचा महारवाड्यात मोठा वाटा त्यांना खूपच मानसन्मान. थोरलं घर म्हणून त्यांना ओळखायचे. आमचा दोन आणे हिस्सा होता. पैसा दोन पैसा हिस्सा असणारे त्यांचे हाल कुत्रा खात नसे. काहींच्या घरात अर्धं जनावर जात असे तर कुणाच्या घरी आतडी, पारखंड, निकृष्ट माल.
जनावरांची वाटणी गुडशांप्रमाणे होई. गुडसा हा काय शब्द आहे म्हणून कुतूहल वाटेल. लक्ष्मीबाई टिळकांच्या आत्मचरित्रात हा गुडसा शब्द आलेला आहे. मराठी सारस्वतांना पण हा शब्दाचा अर्थ लागला नाही की कुणास ठाऊक, पण लक्ष्मीबाईंना ठाऊक होता. महार ख्रिश्चनांची ओळख होती ना, तिथे पाहिजे जातीचे हेच खरं. काय सांगत होतो गुडसा प्रकरण. जनावरांच्या शरीरातील हाडांचं हे नाव. काही गुडशांची नावं आजही आठवतात. कमरेजवळची मांडी तो धाऱ्या, घोट्यापासून वर तो चाकळ्या आणि गुडघ्यापासून वर तो मेट्या. ह्या गुडशांवरून महारवाड्यात भांडणं होत. कधी माऱ्या माऱ्या, बाया एकमेकींच्या झिंज्या उपटीत, त्यात आई मातेचा उद्धार. आजही ह्या समाजात भांडण म्हणजे गुडशांचं भांडण, सत्ता स्पर्धेचं भांडण. भेगू असलेला गुडसा कुणाला मिळावा, जाऊ दे, विषयांतर झालं ना. तर काय सांगत होतो, गुडसा प्रकरण. शिव्याही तशाच. शिंगटापासून सुरुवात करील ते शेवटापर्यंत खाईल अशा शिव्या. ह्या गुडशावरून लहानपणी पाहिलेलं एक दृश्य आठवते. महारवाड्यात उंच असा एक खडक आहे. त्या खडकात ठाई ठाई भांड्याच्या आकाराचे खोलगट मऊसूत असा भाग कोरलेला आहे. लाकडी पाळं असावे तसे. काही म्हातारी मंडळी त्याच्या लहानपणाच्या आठवणी सांगायची. म्हणायची, ह्या खडकावर आम्ही जेवायला बसायचो. खोलगट भागात खडकावर भेगू असलेले गुडसे ठेवायला मजा यायची. काय तेव्हाचे गुडसे, सारखी भदभदा धार लागायची. का कुणास ठाऊक. मला शाळेतलं इतिहासाचं पुस्तक आठवायचं. गुहेच्या तोंडाशी बसलेल्या आदिमानव भोवताली अग्नी पेटवला आहे. अख्खं जनावर विस्तवावर भुरळलं जातंय, दातांनी लचके तोडतायत, त्या माणसाशी कुठंतरी नातं जोडलेलं आहे असं वाटत राहायचं. महार मंडळी भादव्याची पूजा करीत. हा भादवा कसा असा ह्यासंबंधी चमत्कारिक दंतकथा आलेली आहे. तवलीत पिठाचे उंडे उकडणे आणि त्यांची पूजा बांधणे हा प्रकार. गोष्ट सांगतात की कोणी एकेकाळी गावातल्या पाटलाचा बैल महारानं मारलेला. महिना भाद्रपदाचा. भाद्रपदात महार मंडळींचे खाण्यापिण्याचे खूपच हाल होत. बैलाचे मांस घराघरात शिजत असत. गावकऱ्यांना महारांचा संशय येतो. ते तपास करीत महारवाड्यात येतात. शिजणाऱ्या मांसाचा वास त्यांच्या नाकात शिरतो. आता महारडी सापडणार आणि आपण त्यांना कुत्र्यांच्या आईवानी बडवणार ह्या खुशीत गावकरी झडती घेण्यास निघतात. त्यावेळी महार मंडळींनी म्हणतात, भादव्याला साकडं घातलं, तुला विसरणार नाही असं वचन दिलं, झालं. प्रत्येक गावकऱ्याला मांसाच्या ठाई तवलीत पिठाचे पांढरे शुभ्र उंडे दिसले. भादव्यानं आपल्याला संकटातून वाचवलं म्हणून चालत आलेली ही भादव्याची पूजा.
समजा एखाद्या घरात अर्ध्या जनावराचं मांस आलं तर ते काही एका दिवसात खाणं शक्य नाही. त्यांच्याकडे फ्रीज कुठला? मग ते काय करीत एवढ्या मांसाचं? ते चक्क वाळवीत. अर्थात मांस कसं वाळवीत याचा प्रश्न तुला पडला असेल. ते बोटाच्या आकाराच्या लांब लांब अशा चाण्या करीत. चाणी म्हटली म्हणजे कुणाला खार आठवेल, पण खारीचा ह्या चाणीशी काही संबंध नाही. चुलानावर वाळवत घालत. धुरामुळं त्यांना लालदर्ज असा रंग यायचा. महार मंडळी हे कुठे शिकली हे मात्र सांगता यायचं नाही. पण डुकराचं मांसही असंच वाळवतात. ही प्रक्रिया परदेशात फारच प्रसिद्ध आहे असं म्हणतात. हे जेव्हा मी वाचलं तेव्हा महार मंडळींचं मला कौतुक वाटलं. ह्या चाण्या वाळल्या म्हणजे त्यांचे बोटबोट तुकडे करीत, त्याला ते तोडक्या म्हणत. आखाड श्रावणात पोटाची भूक भागवण्याकरता ह्या रिझर्व्ह कोट्याचा त्यांना उपयोग होई. केव्हा केव्हा ह्यावर छानपैकी पांढरी शुभ्र बुरशी चढे किंवा सफेद किडे वळवळत. अंगणात काठी घेऊन हे वाळवीत बसणं हे आमचं पोरासोरांचं काम. जनावरांचं काहीच फुकट जायचं नाही. घरात दिवाही चरबीचा जळायचा. तर हाडकं विकत घेणारा मुसलमान तालुक्याहून यायचा. आहे की नाही गंमत? बर्फाळ टंड्रा प्रदेशातील याक या प्राण्याबद्दल तू असंच काही वाचलं असशील. चाण्या, तोडक्या हे शब्द तुला नवे वाटत असतील. ह्या शब्दांवरून लहानपणी ऐकलेला तमाशातील विनोद आठवतो. कोतुळचा धोंडू बापूचा तमाशा त्या काळात खूपच प्रसिद्ध होता. त्यात बापू म्हणजे खूपच अतरंगी माणूस. तव्याच्या पाटीसारखा काळा कुळकुळीत, तोंडावर देवीचे ठोके, डोळे तिरळे. तमाशात सोंगड्याचं काम करी. राजा जेव्हा त्याला फाशीची शिक्षा देई तेव्हा तो म्हणे, फाशी तर मी लई खाईल. सारे श्रोते हसायचे. अर्थात महार मंडळींचाच हा विनोद कळायचा. फाशी हे जनावराच्या शरीरातील एका भागाचं नाव आहे आणि तो भाग खाण्याला अतिशय रुचकर लागतो हे काही सर्वांना कळायचं नाही. सर्वांना ह्याची नावं माहीत नसली तरी गावातील काही मंडळींना ह्या मांसाची चटक लागलेली असायची. आमच्या घरी एक मराठा तरुण यायचा. कारण आजही त्याच्यावर बहिष्कार पडायचा. तो चोरून लपून खायचा. गावात आम्ही सांगू नये म्हणून तो हम्या दम द्यायचा. एकदा मी असाच खिशात खरपूस भाजलेल्या चण्या घेऊन तालुक्याच्या गावी शाळेत गेलेलो. दुपारच्या सुट्टीत खाऊ हा माझा बेत. मधल्या सुट्टीत शाळेच्या पाठीमागं जाऊन मी हे चोरून खात होतो.
तितक्यात एक ब्राह्मणाचा शाळामित्र जवळ येतो आणि चोरून काय खातोस म्हणून विचारतो. माझा चेहरा गोरामोरा होतो. काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून मी चांदण्या खातो असं उत्तर देतो. चांदण्या कशा लागतात हा ह्या मित्रापुढे प्रश्न. एखादी तरी चांदणी दे की मला म्हणून तो हट्टाला पेटतो. आपल्या हातून बामणाचं पोरगं हकनाक बाटेल आणि उद्या कुणाला समजलं तर आपली धडगत नाही ह्या भीतीनं मी ओढावलेला असतो. मित्र विनवण्या करू लागतो. मी त्याला चांदणी देतो. तिच्या खरपूस स्वादानं तो खुश होतो. हळूहळू ही बातमी तो काही मित्रांना सांगतो. हे मित्र सोनार शिंपी असतात. एक प्रसंग तर चांगला स्मरणात आहे. परीक्षा जवळ आली म्हणजे आम्ही सारी मुलं शाळेतच झोपायचो. शिक्षक रात्रीचे वर्ग घ्यायचे, पहाटे उठवायचे. आई मोळी विकायला आली की सोबत माझं जेवण घेऊन यायची. ती पाट्यावर मटण ठेचत असे आणि त्याचा खिमा करून भाकरीवर घेऊन येत असे. कसं कुणास ठाऊक, एकदा चोरून दोघा मित्रांनी माझी भाकरी खाल्ली. पुढं पुढं त्यांना चांगली चटक लागली. मी उपाशी राहू लागलो. म्हणून आपल्या घरातील पोळी भाजी आणावयास मात्र ते विसरायचे नाहीत. स्वतःच्या खेड्यातील आणि तालुक्यातील फरक चटकन जाणवायचा. हे सवर्ण मित्र मला बरोबरीच्या नात्यानं वागवीत. त्यांचं स्वयंपाकघर सोडून मी त्यांच्या घरभर फिरत असे. म्हसे आणि शहाणे हे सोनार जातीतले मित्र खूपच घनिष्ठ. सवर्ण मित्रांना बाटवावं म्हणून मांस चारावं ही वृत्ती मात्र नव्हती. हे सारं नकळत बालिशपणानं होत होतं आणि मित्रांना माहीत असूनही ते खात होते. ही गोष्ट नंतर समजली. एस्कर पाळी म्हणजे कित्येकदा भीक वाटायची. पण गुलामांना गुलामगिरीची तेव्हा जाणीवच नव्हती. ते हक्काचं समजत. दर आठवड्याला एस्कर पाळी बदले. गावात मराठा मंडळींच्या दोन जबरदस्त फळ्या. महारवाड्यात अशा दोन कुळ्या, तशा गावातही दोन. एका कुळाचे मराठे पवारांना एस्कर पाळी देत तर दुसरे रुपवत्यांना. शिमग्याच्या वेळेस महारांनी विस्तव प्रथम कुणास द्यावा ह्यावरून गावात पाबळ आवरी ह्यांच्यात धुमाफळी होत असे. भाकरी मागायला जाताना घरातल्या स्त्रियाच बहुधा जात. ज्या घरात बाईमाणूस नसेल तिथं एखादा म्हाताराही झोळी घेऊन गावात यायचा. जाताना हातात खुळखुळ्याची काठी हमखास असायची. ह्या काठीचीही महारात परंपरागत इतिहास चालत आलेला. कुणी सांगत ह्या काठीला पूर्वी ध्वज होता. आपण राज्यकर्ते होतो, युद्धात हरलो. ही माणसं एकत्र राहिली तर खूपच डोईजड होतील. सरपण फोडतात तशा त्यांच्या चिरफळ्या करा. गावागावात वेशीबाहेर वाटून टाका. त्यांचे ध्वज हत्यार काढून घ्या आणि गुलामगिरीची खूण म्हणून हाती काठी द्या. तेव्हापासून महारांच्या हाती काठी आली असं म्हणतात. पुढं जेव्हा शिकलो सवरलो आणि बाबासाहेबांचे शूद्र मूळचे कोण होते हा ग्रंथ वाचला तेव्हा ह्या इतिहासाचे काही दुवे जुळून आलेले असतात.
काठी हातात धरणाऱ्याला हा इतिहास माहीत असेल किंवा नाही हे सांगता येत नाही, पण कुत्र्याची हावळ थोपवण्यास ह्या काठीचा चांगला उपयोग व्हायचा. गावात महारीण आली म्हणजे कोणत्याही चिरेबंद वाड्यातून कुत्र्याची हावळ उठायची. आमच्या घरी पाळी आली म्हणजे मीही आईबरोबर जायचो. महारांना ताक देणं ही मराठा मंडळी प्रतिष्ठेची बाब समजत. ताकाला जाताना मडकं लपविण्यात काय हाशील आहे ही म्हण जरी असली तरी मडकं घेऊन जाताना मी खूपच ओसाळायचो. शाळेतल्या आपल्या सवर्ण मित्रांनी पाहू नये म्हणून काळजी घ्यायचो. गौतम बुद्धांचा मुलगा राहुल ह्याच्या हाती भिक्षापात्र आलेलं चित्र आठवतंय. त्याची आई सांगते, लेका, तुझा दिगंत कीर्तीचा बाप शहरात आलाय, आपल्याकडे जाऊन वारसा माग. बाप जिवंत असता तरी बापानं गाडग्यात काय बरं दान टाकलं असतं, ह्या तुलनेची तुला गंमत वाटेल नाही का? टोपल्यात कधीही ताजी भाकरी पडायची नाही, शिळीपाकी भाकरी पडे. केव्हा केव्हा तर बुरा चढलेली सुद्धा असे. बहुधा महारणीकरिता कानोड्यात रात्रीचीच भाकरी जपून ठेवत असावेत. एखादी उदारबाई लोणच्याच्या फोडी टाकायची तेव्हा नक्कीच जिभेला पाणी सुटायचं. आई लांबूनच दरवाजापाशी दीनवाणेपणे म्हणायची, भाकरवाडा येसकरणीला. सणासुदीला मात्र हमखास पुरणपोळी मिळायची. कुरड्या पापड्या मिळाल्या तर भलताच आनंद व्हायचा. पाळी असली म्हणजे महारवाड्यात चूल पेटायची नाही. एकदा आठवतं, बाजरीच्या पिठाची खीर मिळालेली, पण नंतर टोपलीभर खडी मुरूम अंगणात पसरावा लागला. पाडव्याच्या सणावरून आठवलं, गावात घराघरावर गुढ्या तोरणं उभारली जात. संध्याकाळी मराठा मंडळींचे वीर निघायचे. दहा बारा वर्षांच्या मुलाला नटून थटून खांद्यावर घेतलं जाई. सर्व मारुतीच्या देवळापुढल्या पटांगणात जमत. पुढे महार मंडळींचा वाजंत्यांचा ताफा. हा सण महारांनी फुकट वाजवला पाहिजे हा रिवाज. ताफ्यापुढं लेझिमांचं रिंगण. वीर चमत्कारिक आवाजात जोरजोरानं किंचाळत. महारांच्या पोरांना मात्र ह्या खेळात परवानगी नसायची. दूर उभे राहून नुसती गंमत बघायची. एखाद्या महाराच्या मुलाला लेझिम खेळायची सुरसुरी आली तरी त्याच्या हाती लेझिम देणं म्हणजे मोठं पाप समजत. महारवाड्यातील आम्ही मुलं हिरमुसली व्हायचो. गावच्या यात्रेतही कुस्त्यांचा हंगाम असे. मांगांच्या हलक्या डफड्यांच्या आवाजात कुस्त्या होत. गावगावची कुस्तीगीर मंडळी जमत. लहान मुलांच्या कुस्त्या रेवड्या शेंगुळ्यांवर लावल्या जात. पाठीमागून पैसे, नोटा, जरीचा पटका, चांदीचं कडं अशा चढ्या भावानं कुस्त्या होत. महार कुस्तीगीर कितीही बलाढ्य असला तरी त्याला सवर्णांच्या कुस्तीगिराबरोबर परवानगी नसे. एखादा चुकून खेळला आणि प्रमुखांना समजलंच तर त्याला बेदम मारलं जायचं. त्यामुळं कुणीही महार या फंदात पडत नसे. महाराची कुस्ती व्हायची ती त्याच्याच जातीतल्या माणसांबरोबर.
हे सारं पाहून लहान वयातच खेळण्याच्या आपल्या साऱ्या उर्मी कासवाच्या अवयवासारख्या आकुंचन पावत. एखादं मातीचं भांडं झिरपत जावं तसं आपलं व्यक्तिमत्व झिरपू लागे. महारांच्या पोरांबरोबर खेळण्यात मन रमायचं नाही. पुस्तकी किडा होऊ लागलो. तमाशा बघताना मात्र हरकून जायचो. सकाळी पाटलापुढं तमासगिराची वारी असायची. तमाशाही महारांचा किंवा ठाकरांचा. थोड्या वेळात जो तमाशा आपली चुणूक दाखवील त्याला जादा बिदागी मिळायची. गावची एक जत्रा आठवते. तिथं महारा पोरांनाही जेवणाचं आमंत्रण असायचं. दोन मैलांवर पिराचा उरूस असायचा, तोही गावच्या शिवेपाशी. बरबाट मिळेल ह्या आशेनं महारवाड्यातलं सगळं लेंढार तिथं जायचं. महारांना मातीच्या पराळात जेवायचं. भाकरीऐवजी बाजरीच्या घुगऱ्या. सवर्णांची पंगत उठल्याशिवाय महारांना कुणी हाळी द्यायचे नाहीत. झणझणीत बरबाट. नाकातोंडातून पाणी गळत आहे. सुसू करीत आम्ही बाजरीच्या घुगऱ्याबरोबर बरबाट ओरपायचो. एखादी बोटी मिळालीच तर ब्रह्मांडाएवढा आनंद व्हायचा. सकाळी उरलं सुरलेलं घरी आणावयास मंडळी विसरायची नाहीत. गावाची मरीआई तर म्हसोबाची पूजा करायला मान महारांचा. म्हसोबा मात्र महारासारखा बाहेर उन्हापावसात तळपत असलेला. हा म्हसोबा कोण हे कोडं उकलायचं नाही. गावच्या मंडळींना विषाद वाटावा असा एक खेळ महारवाड्यात रंगायचा. तो म्हणजे रायरंदाचा. हे रायरंद वर्षातून एकदा उंटावरून येत. त्यांचं वैशिष्ट्य असं की हे गावात उतरत नसत किंवा गावकऱ्यांचे मनोरंजन करीत नसत. हे केवळ महारांचंच मनोरंजन करीत. मला आजही यांची मोठी गंमत वाटतीये. जे महार गावच्या तालेवारांचं मनोरंजन करीत त्यांचंही मनोरंजन करणारे कुणी असावे ना? भारतीय समाजव्यवस्थेतील गुंतागुंतीची विलक्षण वीण पाहून माझी तर मतीच कुंठित होते. साऱ्यांचा असा नकळत अहंकार पोसलेला. रायरंद चावडीवरच उतरत. उंटावरच त्यांचा सारा संसार. लेकरं बाळं, झोपायची खाट, गुरगुटी, ढोलकी, तुणतुणं इत्यादी असायचं. उंट पाहायला गावातली मुलं लोटायची. त्यावेळी आमचा भाव वधारलेला. कधी कधी रायरंद आम्हालाही उंटावरून फिरवायचे. लहानपणी पाहिलेला रायरंद आठवतोय. डोक्याला रंगीबेरंगी पटका, त्याचा घोळ पाठीवर सोडलेला, अंगात चांदीचं मेडल लटकवलेलं जाकीट, पिळदार शरीर, मिशांचे आकडे वळलेले. बोलतानाही त्याच्या आवाजात एक विलक्षण महारी डकार. अनेक गावांची नावं त्यांना पाठ. बोलता बोलता ते साऱ्यांनाच गुंतवीत. सकाळी चावडीत त्यांचा खेळ व्हायचा. महार मंडळीतील मेहत्तरे पुढे बसलेले. महारांचा न्याय हे मेहत्तरे करीत, त्यामुळे त्यांची समाजात वजन. रायरंदाच्या हाती रिकामा नारळ, तो रंगीत रुमालात धरलेला. रिकाम्या नारळात कवड्या. त्या तालावर ते नाचत. नाचताना तन्मयतेने गात.
तुंबडीभर देना वो बाजीराव नाना. मेहत्तरांच्या डोक्यावरून ते हातातला नारळ आपटीत. गावच्या मेहत्तरांची स्तुती करीत. त्यांच्या भाषेला कमालीचा गोडवा होता. नुसती शब्दसंपत्ती ते उधळायचे. त्यांच्याकरिता घराघरातून शिधा गोळा व्हायचा. गाव सोडताना त्यांना नवा कोरा पटका बांधून महार मंडळी खुश करायची, पोस्त द्यायची. पुढं महार मंडळी बौद्ध झाली. त्यांनी जुने रीतिरिवाज सोडले. मला मात्र आजही प्रश्न सतावतो आहे की एकेकाळी मनोरंजन करणारे हे रायरंद आता कुठे गेले? आज मी खेड्यापाड्यात गेलो तर रायरंद औषधालाही सापडणार नाहीत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचा येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवर असाच प्रेम आणि असाच लोभ असू द्यात. धन्यवाद.